तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांतता कायम नांदावी अशी इच्छा आपल्यापैकी प्रत्येकाची असते. पण ही केवळ इच्छा असून चालणार नाही, कारण साक्षात महालक्ष्मीच्या कृपेनेच हे सारे प्राप्त होते. तुम्हाला माहीत आहे का, ही महालक्ष्मी कोणाच्या घरात वास करते? ती नेहमीच अशा घरात येते जिथे शुद्धता, पवित्रता आणि आदराचे वातावरण असते, जिथे स्त्रीला गृहलक्ष्मी मानून तिचा सन्मान केला जातो. आज आपण अशा गहन सत्याचा उलगडा करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरात साक्षात लक्ष्मीचे आगमन होईल. ही केवळ कर्मकांडे नाहीत, तर एक संपूर्ण जीवनशैली आहे, एक ऊर्जावान स्पंदन आहे, जे आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी आणि योग्यांनी आपल्याला दिले आहे. आपल्या प्रत्येक घरात रोज संध्याकाळी लावला जाणारा दिवा काय म्हणतो ऐका तर. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदाम शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. म्हणजे हे दिव्याच्या ज्योती, तू शुभ कर, कल्याण कर, आरोग्य आणि धनसंपदा दे, शत्रूंची बुद्धी नष्ट कर. ही केवळ एक प्रार्थना नाही, तर लक्ष्मीला आपल्या घरात येण्याचे आवाहन आहे. आपली संस्कृती सांगते, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणजे जी देवी सर्व प्राण्यांमध्ये लक्ष्मी रूपात वास करते तिला माझा नमस्कार. आणि हो, आपल्या संस्कृतीत स्त्रीला साक्षात गृहलक्ष्मी मानले जाते. चाणक्य नीतीमध्ये स्पष्ट म्हटले आहे, गृहिणी गृहमुच्यते, अर्थात गृहिणीमुळेच घराला घरपण येते. स्त्री ही केवळ कुटुंबाची पालनपोषण करणारी नाही, ती घराची ऊर्जा, घराची चेतना असते. तिच्या विचारांतून, तिच्या आचरणातून घराचे भाग्य आकार घेते. जिथे स्त्री आनंदी, उत्साही आणि पवित्र असते, तिथेच लक्ष्मी स्थिर वास करते. याउलट जिथे अस्वच्छता आहे, कलह आहे, तिथे लक्ष्मी कधीच थांबत नाही. कारण लक्ष्मी आणि अलक्ष्मी एकाच वेळी एकाच ठिकाणी नांदू शकत नाहीत. स्कंदपुराणासारख्या ग्रंथांमध्ये स्वच्छतेचे आणि लक्ष्मीच्या संबंधाचे महत्त्व सविस्तर वर्णन केले आहे. आपल्या प्रत्येक कृतीत, विशेषतः स्त्रियांच्या प्रत्येक कृतीत एक आध्यात्मिक ऊर्जा असते, जी घराला समृद्ध करते. तर या दैवी ऊर्जेला जागृत करून महालक्ष्मीला आपल्या घरात कायमचे कसे आकर्षित करावे, यासाठी तुम्हाला काही सोप्या पण अत्यंत प्रभावी गोष्टी तुमच्या दिनचर्येचा भाग बनवाव्या लागतील. महालक्ष्मीला घरात आकर्षित करायचा असेल तर पहिला आणि महत्त्वाचा नियम आहे आत्मशुद्धी. सूर्योदयापूर्वी उठणे म्हणजेच ब्राह्ममुहूर्तावर जागृत होणे हा लक्ष्मी आगमनाचा पहिला नियम आहे. हा काळ अत्यंत पवित्र मानला जातो. यावेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा आणि दैवी स्पंदने भरलेली असतात. यावेळी उठून स्नान केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते. आयुर्वेदानुसार हे आरोग्य आणि मानसिक स्पष्टतेसाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वतःला स्वच्छ ठेवून तुम्ही तुमच्या आंतरिक प्रकाशाला जागृत करता, जो लक्ष्मीला आकर्षित करतो. सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वीच आपली दिनचर्या सुरू करा. मग थंड पाण्याने स्नान करून स्वतःला ताजेतवाने करा. यामुळे केवळ शरीरच नाही, तर मनही शांत आणि एकाग्र होते. तुमच्या शरीरावर स्वच्छ आणि शुद्ध वस्त्र धारण करणे केवळ आरोग्यासाठीच नव्हे, तर तुमच्या ऊर्जा क्षेत्रासाठीही महत्त्वाचे आहे. जीर्ण, फाटलेली, रंग उडालेली वस्त्रे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, हे विसरू नका. तुमच्या कपाटात जुन्या, वापरलेल्या पण अनावश्यक वस्तूंचा ढिगारा ठेवू नका. अशी वस्त्रे दान करा, कारण ती घरात स्तब्ध ऊर्जा निर्माण करतात. याउलट स्वच्छ, उत्तम दर्जाची आणि विशेषतः सात्विक रंगांची वस्त्रे, जसे की गुलाबी, क्रीम, फिक्कट निळे परिधान केल्याने तुमच्यात एक वेगळीच प्रसन्नता आणि आत्मविश्वास येतो, ज्यामुळे तुमच्यात लक्ष्मीची ऊर्जा प्रवाहित होते. स्त्रीने साडी, सलवार कमीज, फ्रॉक किंवा स्कर्ट यांसारख्या प्रवाही आणि डेलिकेट वस्त्रांना प्राधान्य दिल्यास स्त्रीत्व आणि लक्ष्मी तत्वाशी अधिक जवळचा संबंध जोडला जातो. ही वस्त्रे तुमच्या आत्मविश्वासात भर घालतात. आपले सौंदर्य वाढवणे म्हणजे केवळ देखावा नाही, तर ते स्वतःच्या देवीत्वाचा आदर करणे आहे.
हलका आणि उत्तम प्रतीचा मेकअप आपल्या नैसर्गिक सौंदर्याला वाढवतो, तो दोष लपवत नाही. मुख्य म्हणजे अलंकार. बहुतेक स्त्रिया आपले मौल्यवान दागिने कपाटात ठेवतात, पण रोज काहीतरी दागिना घालणे हे लक्ष्मी तत्वाला आवाहन करते. सोन्याचे दागिने गुरु आणि सूर्याचे प्रतिनिधित्व करतात, तर चांदीचे चंद्र आणि शुक्राचे. जिथे शक्य असेल तिथे डायमंड किंवा त्याचे पर्याय, जसे की झिरकॉन किंवा क्रिस्टल यांचा वापर करा. नाक, कान, मनगट आणि पायां दागिने घालणे हे केवळ सौंदर्यच नव्हे, तर आरोग्यशास्त्र आणि ऊर्जाशास्त्राच्या दृष्टीनेही महत्त्वाचे आहे. नाक आणि कानातील छिद्रे विशिष्ट ऊर्जाबिंदूंना उत्तेजित करतात, तर बांगड्या आणि पैंजण मनगटातील व घोट्यातील रक्ताभिसरण सुधारतात. हे अलंकार तुमच्या शरीराभोवती एक सकारात्मक ऊर्जा कवच निर्माण करतात. दररोज सकाळी आरशासमोर उभे राहून आपले केस नीट करा, हलका मेकअप लावा आणि कमीत कमी एक दागिना तरी घाला, जसे की कानातले किंवा बांगड्या. हा तुमचा स्वतःचा आदर आहे. आपल्या पुराणांमध्ये लक्ष्मीच्या चरणांना अत्यंत पवित्र मानले जाते, म्हणून तिची लाल रंगाची पावले घराघरात काढली जातात. तुमचे पाय लक्ष्मीचे प्रवेशद्वार आहेत, म्हणूनच तुमचे पाय स्वच्छ आणि सुंदर असणे अत्यंत आवश्यक आहे. फाटलेल्या टाचा, अस्वच्छ नखे किंवा तुटकी चप्पल लक्ष्मीला दूर ठेवते. रोज रात्री झोपण्यापूर्वी पाय स्वच्छ धुवा, पेडिक्युअर करा, नखांना हलक्या रंगाचे नेलपॉलिश लावा, पायात पैंजण आणि जोडवी बिछुआ परिधान करा, कारण हे स्त्रीत्वाचे महत्त्वाचे प्रतीक आहेत आणि त्यांच्याशी संबंधित ऊर्जाचक्र सक्रिय होतात. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी आपल्या पायांची विशेष काळजी घ्या. स्वच्छतेसोबतच त्यांना मॉइश्चराईज करा आणि शक्य असल्यास चांदीची पैंजण आणि जोडवी नियमित घाला. तुम्ही जिथून जाता तिथे तुमच्या सुगंधाची छाप उमटली पाहिजे. फुलांचा सुगंध, विशेषतः रजनीगंधा, चमेली, नागचंपा किंवा गुलाबाचा तर लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कृत्रिम आणि तीव्र परफ्यूमऐवजी नैसर्गिक सुगंधांना प्राधान्य द्या. तुमच्या केसांत गजरा लावा किंवा अत्तर वापरा. सुगंध हे सूक्ष्म स्तरावर काम करतात आणि तुमच्या भोवती एक सकारात्मक आभा निर्माण करतात, ज्यामुळे लोक तुमच्याकडे आणि तुमच्या घरात आकर्षित होतात. तंत्र आणि आयुर्वेदामध्ये गंधतत्वाचे महत्त्व अनमोल आहे. दररोज सकाळी आंघोळीनंतर आपल्या आवडीचा नैसर्गिक अत्तर किंवा हलका परफ्यूम वापरा. केसांना फुलांचा गजरा किंवा सुगंधी तेल लावा. यामुळे दिवसभर तुम्ही प्रसन्न राहाल आणि तुमच्या आसपास सकारात्मक ऊर्जा पसरेल. आपले घर केवळ चार भिंती नाहीत, ते एक चैतन्यमय मंदिर आहे. रोज पहाटे उठून घर झाडून पुसून स्वच्छ करणे, देव्हाऱ्याची साफसफाई करणे, जुन्या आणि अनावश्यक वस्तूंचा ढिगारा दूर करणे अत्यंत आवश्यक आहे. जिथे स्वच्छता आणि सुव्यवस्था, तिथे लक्ष्मीचा वास असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये अडगाळ नकारात्मक ऊर्जा जमा करते आणि धनाचे मार्ग अडवते. दररोज सकाळी शक्य असल्यास ब्राह्ममुहूर्तावर उठून आपले घर स्वच्छ करा. देव्हाऱ्याची विशेष काळजी घ्या. जुन्या, तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू तात्काळ बाहेर काढा किंवा दान करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा मोकळेपणाने प्रवाहित होते. घराच्या दारासमोर सुंदर रांगोळी काढणे हे लक्ष्मीला घरात येण्याचे आमंत्रण आहे. रांगोळी केवळ सजावट नसून ती एक शुभ यंत्रासारखी कार्य करते, जी घराच्या उंबरठ्यावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. देवासमोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावणे. हा दीप केवळ प्रकाश नव्हे, तर ज्ञान, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. दीपज्योती परब्रह्म असे म्हटले जाते.
तुळशी वृंदावनाला पाणी घालून दिवा लावणे तर आपल्या महाराष्ट्राची एक सुंदर परंपरा आहे. तुळस ही साक्षात लक्ष्मीचे आणि विष्णुपत्नीचे रूप मानली जाते. जिथे तुळस तिथे लक्ष्मी. दररोज सकाळी दारात सुंदर रांगोळी काढा. देव्हाऱ्यासमोर आणि तुळशी वृंदावनासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात सकारात्मक स्पंदने निर्माण होतात.
तुम्ही ज्या भांड्यांमध्ये खाता तेही स्वच्छ, अखंडित आणि चांगल्या प्रतीचे असावे. प्लास्टिकची किंवा तुटकी फुटकी भांडी वापरणे टाळा. आपल्या संस्कृतीत चांदी, तांबे, पितळ यांसारख्या धातूंना अत्यंत शुभ मानले जाते. या धातूंमध्ये पाणी पिणे किंवा अन्न खाणे हे केवळ आरोग्यासाठीच नव्हे, तर ग्रहांच्या सकारात्मक ऊर्जेसाठीही फायदेशीर आहे. अन्नशुद्धीने मनःशुद्धी होते आणि जेथे शुद्ध मन असते ते लक्ष्मी वास करते. दररोज जेवणासाठी स्वच्छ आणि उत्तम दर्जाची भांडी वापरा. प्लास्टिकचा वापर टाळा आणि शक्य असल्यास तांबे किंवा पितळेच्या भांड्यांमध्ये पाणी प्या. जेवण करण्यापूर्वी आणि नंतर भांडी व्यवस्थित स्वच्छ करा.
तुमचा पर्स किंवा बटुवा ही तुमची छोटी तिजोरी आहे. तो कधीही जीर्ण, फाटलेला किंवा अस्वच्छ नसावा. त्यात लक्ष्मीचे चित्र, श्रीयंत्र किंवा एखादी शुभ वस्तू ठेवा. पर्स कधीही जमिनीवर किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. हे धनाचे अनादर आहे. उत्तम दर्जाचा आणि स्वच्छ पर्स वापरल्याने तुमच्या जीवनात धन आकर्षित होते, कारण धन धनाला आकर्षित करते. समाजाच्या नियमांचे पालन करणेही आवश्यक आहे. तुम्ही कसे दिसता, काय वापरता यावर समाज तुमचे मूल्य ठरवतो. नेहमी स्वच्छ, चांगल्या प्रतीचा पर्स वापरा. त्यात लक्ष्मीचे छोटे चित्र किंवा श्रीयंत्र ठेवा आणि तो कधीही जमिनीवर किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. आपल्या पर्सला आदराने हाताळा.
आठवड्यातून एकदा, विशेषतः शुक्रवारी लक्ष्मीपूजनाचा संकल्प करा. घरात लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची स्वच्छता करून तांदळाच्या पिठाची रांगोळी, हळद, कुंकू, फुलांनी पूजा करा. खिरीचा, सांजाचा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. याशिवाय जुनी पण चांगली वस्त्रे आणि वस्तू गरजूंना दान करा. दानधर्म हा लक्ष्मीला आकर्षित करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे, कारण देण्याने वाढते या सिद्धांताला लक्ष्मी कार्य करते. प्रत्येक शुक्रवारी सकाळी किंवा संध्याकाळी लक्ष्मीचे पूजन करा. गोड नैवेद्य दाखवा आणि शक्य असल्यास गरजूंना दान करा. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा अखंड वास राहतो.
मित्रांनो, लक्षात ठेवा, लक्ष्मी केवळ धनात नाही, ती आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या विचारात, आपल्या कृतीत, आपल्या बोलण्यात आणि आपल्या घराच्या संपूर्ण वातावरणात असते. एक आनंदी, स्वच्छ, प्रेमळ आणि शांत घर हेच लक्ष्मीचे खरे मंदिर आहे. या परंपरा केवळ कर्मकांडे नाहीत, तर एक शिस्तबद्ध आणि सकारात्मक जीवनशैली आहे, जी मानसिक शांती आणि समाधान देते. यातून मुलांना आपल्या संस्कृतीची, मूल्यांची ओळख होते आणि कुटुंबात एकोपा वाढतो. तुमचं घर खरंच लक्ष्मीचं मंदिर बनवण्यासाठी घरात नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवा. घरातील प्रत्येक सदस्याशी प्रेमळ संवाद साधा. विचारांची आणि कृतींची शुद्धता नेहमीच जपायची असते.
आजपासूनच संकल्प करा. आपल्या घरात या छोट्या पण प्रभावी सवयी अंगीकारा. पहा, तुमच्या घरात कशी सकारात्मक ऊर्जा येते, कसे सुख समाधान येते आणि साक्षात महालक्ष्मी तुमच्या दारी कशी येते. या शुभ कार्यातून आपले घर सदैव धनधान्याने आणि आनंदाने भरलेले राहो, हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. हे केवळ तुम्हालाच नाही, तर तुमच्या पुढच्या पिढ्यांनाही एक समृद्ध आणि संस्कारक्षम वारसा देईल. आजच सुरुवात करा एका नव्या सकारात्मक जीवनाची.
नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
हे लक्ष्मी देवी, तू श्रीपीठावर विराजमान असून देव तुझ्या पूजा करतात. तुझ्या हातांमध्ये शंख, चक्र आणि गदा आहे, अशा तुला माझा नमस्कार असो. हे वचन श्री सूक्तामधून आलेले आहे, जे महालक्ष्मीला प्रसन्न करण्याचा सर्वात प्राचीन आणि प्रभावी मार्ग आहे. याचा अर्थ केवळ बाह्यपूजा नाही, तर आंतरिक शुद्ध, स्वच्छता, सदाचार आणि प्रेम हेच लक्ष्मीला घरात कायमचे टिकवून ठेवते. लक्ष्मीला केवळ पैशाचे प्रतीक समजू नका. ती संपूर्ण जीवनाची समृद्धी आहे. आरोग्य, ज्ञान, नातेसंबंध आणि शांतता. जिथे हे सर्व एकत्र येतात, तिथेच तिचे खरे निवासस्थान असते. ओम नमः शिवाय.